नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील pornima. त्याचबरोबर या दिवशी dattajayntiसुद्धा आहे आणि अतिशय तीन शुभ योग जे आहेत ते जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाचं महत्त्व जे आहे ते अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे, याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला होईल तेवढं दान हे आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर पवित्र गंगेवरती स्नानसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या पौर्णिमेला केल्या जातात आणि या दिवशी आपल्याला होईल तेवढी सेवा आणि उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय नक्की नक्की करायचा आहे. हा उपाय जर मुलांसाठी केला तर मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, उद्धटपणा हा कमी होईल. मुलं अभ्यास करत नाही, मुलांना वाचलेलं लक्षात राहत नाही किंवा नोकरी प्राप्त होत नाही किंवा त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही, या सगळ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तो आपल्या मुलांसाठी आपल्याला आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी आणि मुलांचे सगळे दोष दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाची भरभरून प्रगती व्हावी असं वाटत असतं. मग ते शिक्षण असेल, नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल किंवा मुलं अगदी छोटे असतात तर त्यांचीही हट्टीपणा कमी व्हावा, चिडचिडेपणा मुलांनी करू नये किंवा एखादी गोष्टीसाठी हट्टीपणा करू नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. जेव्हा मुलांमध्ये असे जे गुण आहेत ते दिसून यायला लागतात त्यावेळेला आईवडिलांची सुद्धा चिडचिड होते आणि यामुळे मुलांचं सुद्धा नुकसान होत असतं, कारण मुलं या गोष्टी बघत असतात आणि त्याच गोष्टी करायला लागतात. यामुळे आपल्याला प्रयत्न करूनही मुलांच्या या गोष्टी दूर होत नसेल तर हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. याच पौर्णिमेला नाही तर प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर पहा तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे. तर तुम्हाला एक नवीन वही आणायची आहे.
छोटी आणा मोठी आणा, एक नवीन वही तुम्हाला आणायची आहे. त्यामध्ये कुठलंही काही लिहिलेलं नसावं, म्हणजे आपण जी मुलांना नवीन वही आणून देतो ती नवीन वही तुम्हाला घ्यायची आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती तुमच्या घरामध्ये जर सरस्वती मातेचा फोटो असेल तर तो त्या पाटावर तुम्हाला ठेवायचा आहे किंवा गणपती बाप्पांचा असेल तो ठेवायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्या कुंकवाची तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे. यानंतर त्या वहीचं पहिलं पान जे असतं ना, त्या पहिल्या पानावरती वरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या लाईन ज्या असतात त्या आवर्जून द्यायच्या असतात, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. जर अर्धवट स्वस्तिक काढलं तर त्याचा आपल्याला कुठलाच फायदा होत नाही. यामुळे स्वस्तिक हे आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित काढायचं आहे. त्याच्या लाईन देताना उलट्या वगैरे देऊ नका, व्यवस्थित स्वस्तिक बघून घ्या आणि तसं स्वस्तिक वहीवरती काढा. यानंतर काय करायचं, एक लाल पेन घ्यायचा आणि लाल पेनाने आपल्याला त्या स्वस्तिकच्या खाली मुलांची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहायची म्हणजे काय, तर मग मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलं ऐकत नाही किंवा मुलांचं वाचलेलं लक्षात राहत नाही किंवा मुलांचा हट्टीपणा होतोय, चिडचिडेपणा होतोय, उद्धटपणा करतायत मुलं, यासारखी मुलांची जी पण इच्छा असेल तर ती तुम्हाला त्या स्वस्तिकच्या खालीच लिहायची आहे. स्वस्तिकच्या खालीच लिहायची आहे, मागच्या बाजूला लिहायची नाही. वरती स्वस्तिक आणि खाली ती मुलांची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आणि यानंतर ही वही तुम्हाला सरस्वती मातेसमोर ठेवून द्यायची आहे. यानंतर या स्वस्तिकवरती, या इच्छेवरती हळदी कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही एक फूलसुद्धा अर्पण करू शकतात. तिथे एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि माता सरस्वतीला प्रार्थना करून तुमच्या मुलांची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर मुलं मोठे असतील तर स्वतः मुलांना हा उपाय स्वतः करायला लावा. मुलांकडनं हे सगळं लिहून घ्या, मुलांकडनं तुम्ही करून घेऊ शकतात, परंतु जे मुलं छोटे आहेत तर त्यांच्यासाठी आईवडील हे करू शकतात. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिकत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आई मुलांसाठी करू शकते किंवा बाहेरगावी मुलांना करणं शक्य असेल तर तिथे सुद्धा मुलं करू शकतात. घरामध्ये 2 मुलं आहेत तर 2 मुलांसाठी वेगवेगळा उपाय करायचा का, तर हो, फोटोसमोर तुम्ही 2 वह्या घ्यायच्या आहे आणि 2 वह्यांवरती 2 मुलांच्या इच्छा तुम्हाला लिहायच्या आहे आणि त्या तुम्हाला फोटोसमोर ठेवून त्याची पूजा करायची आहे. वेगवेगळी पूजा मांडण्याची गरज नाही, एकत्र पूजा मांडू शकतात, पण जी तुम्ही इच्छा लिहिणार आहे ती इच्छासाठी तुम्हाला वही वेगवेगळी वापरायची आहे. एकत्र तुम्ही दोन्ही मुलांच्या इच्छा या लिहू शकत नाही. कारण बघा, सरस्वती जी माता आहे ती विद्येची, त्याचबरोबर कलेची, ज्ञान, त्याचबरोबर संगीत आणि शिक्षणाची हिंदू देवता जी आहे ना ती मानली जाते. आणि याच दिवशी बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो आणि ती सुद्धा माता सरस्वती म्हणजे एक लक्ष्मीच आहे. यामुळे या दिवशी आपल्याला तिची पूजा ही आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या मुलांकडून आपल्याला करून घ्यायची आहे. आणि असं म्हटलं जातं की बघा, ही सरस्वती जी माता आहे ना ही ब्रह्मदेवाची कन्या आहे आणि ब्रह्मदेव हे कोण आहे हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे.
आणि त्याचबरोबर असं म्हटलं जातं की ही सरस्वती माता जी आहे ही भगवान श्रीकृष्ण यांच्या मुखातून प्रकट झाल्या होत्या आणि म्हणूनच या देवीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि म्हणूनच जर आपल्या घरामध्ये मुलं शिक्षण घेत असतील ना तर आपल्या घरामध्ये माता सरस्वतीचा फोटो हा असायलाच हवा आणि तो फोटो आपल्या मुलांच्या जिथे आपले मुलं अभ्यास करतात तर त्या अभ्यासात करत असताना मुलांच्या समोर हा फोटो असायला हवा. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, विघ्नहरण आणि विघ्न नष्ट करणारे देवता हे गणपती बाप्पा मानले जातात. यामुळे आपल्या घरामध्ये माता सरस्वती आणि भगवान गणेश हे आपल्या घरामध्ये असायलाच हवे. मुलं शिक्षण घेत असतील, मुलं अभ्यास करत असतील तर जिथे मुलं अभ्यास करतात त्यांच्यासमोर हे फोटो तुम्ही लावून ठेवा, जेणेकरून मुलं त्या फोटोसमोर अभ्यास करतील, त्या फोटोकडे बघतील आणि ते जे अभ्यास करताना तो त्यांच्या लक्षात राहायला सुद्धा सुरुवात होईल. हळूहळू मुलांच्या सगळे हट्टीपणासुद्धा कमी होईल. यामुळे तुम्ही हे दोन फोटो आपल्या घरामध्ये आवर्जून लावा आणि हा एक उपायसुद्धा तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. आणि ही वही तुम्हाला मी सांगितलेली आहे, तर ही वही तुम्हाला नेहमी मुलांच्या बॅगेत ठेवायची आहे, नेहमी मुलं अभ्यास करताना मुलांच्या जवळ ठेवायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.